नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला हरितालिका या व्रतासंदर्भात सांगणार आहे. येत्या शुक्रवारी म्हणजे सहा सप्टेंबरला हरतालिका येत आहे. खरं तर पाच तारखेपासून चालू होत आहे, पण जी आपल्याला पूजा करायची आहे ती सहा सप्टेंबरला करायची आहे. त्याचा मुहूर्त दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत आहे. आपल्याला जी पूजा करायची आहे ती सहा तारखेला करायची आहे. आता हरतालिका, हरी किंवा हर म्हणजे काय, तर अपहरण करणे, आणि तालिका म्हणजे काय, मैत्रिणी किंवा सखी. भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी माता पार्वतीला त्यांच्या सखींनी जंगलात नेलं, म्हणजेच काय तर थोडक्यात अपहरण करून त्यांना जंगलात आणलं आणि त्यांना सांगितलं की जर तुम्हाला शंकर भगवान यांना प्राप्त करायचं असेल तर तुम्ही हे व्रत करा. आणि हे व्रत अतिशय कडक माता पार्वतींनी केलं आणि भगवान शंकरांना त्यांनी प्राप्त केलं ह्या व्रतापासून, आणि म्हणून हरतालिका ह्या व्रताला ते नाव पडलं. तर आपल्याकडे हे व्रत सवाष्णी किंवा कुमारिका मुलीसुद्धा चांगला जोडीदार मिळावा म्हणून हे करत असतात. हे व्रत करताना काय करायचं आहे, तर त्या दिवशी तुम्हाला हरतालिकेची जी मूर्ती असते ती आणायची आहे. त्याचबरोबर पुढे शंकराची पिंड आपल्याला स्थापायची आहे, म्हणजेच वाळू जी असते ती वाळू आणून ती पिंड तुम्हाला करायची आहे. एक चौरंगावर हरतालिका ठेवून त्याच्या पुढे ही पिंड तुम्हाला स्थापन करायची आहे आणि कडेनी तुम्हाला सगळी जी चार खुंटं असतात केळीची म्हणा किंवा कर्दळीची, तर ते तुम्ही मांडून ही पूजा मांडायची आहे. पुढे पाच विडे, दोन दोन विड्यांची पानं, असे पाच विड्यांची पानं ठेवायचे आहे. त्याच्यावर एक रुपया, सुपारी, हळकुंड, खारीक, बदाम हे सगळं ठेवून ती पूजा मांडायची आहे. पूजा मांडल्यानंतर त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, सगळी जास्तीत जास्त पांढरी फुलं, बेलाचं पान हे तुम्हाला त्या पिंडीवर व्हायचं आहे. माता पार्वतीला वेणी, गजरा जे काय असेल ते, शिवाय अलंकार छोट्याशा आपल्या इथे बांगड्या नंतर सगळं मिळतं बघा, तर ते तुम्ही दोन्हीला ठेवायचं आहे. खरं तर दोन मूर्त्या आणायच्या असतात हरतालिकेच्या, एक म्हणजे पार्वती मातेसाठी आणि एक त्यांची सखी म्हणून, अशा दोन तुम्हाला मूर्त्या आणायच्या आहेत. ही पूजा मांडल्यानंतर हरतालिकेची जी कथा आहे आपल्या चातुर्मासामध्ये किंवा कथेच्या पुस्तकात तुम्हाला ती मिळून जाईल, ती कथा तुम्हाला तिथे वाचायची आहे. ते झाल्यानंतर माता पार्वतीची आणि त्याची शंकराच्या पिंडीची आरती करायची आहे. आणि हा जो उपवास आहे तो दिवसभर, काही ठिकाणी दिवसभर केला जातो, म्हणजे पूर्ण दिवस करून दुसऱ्या दिवशी सोडला जातो. खरं तर ह्या पूजेला पूर्वी मंगळागौरीला जसं आपण मंगळागौर जागवतो तर तसंच पूर्वीसुद्धा सगळ्या सखी, सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन ही जागवली जात जात होती, पण आता हे शक्य नाही आहे. पूजा करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे आहे गौरी मे प्रियता नित्य अधनाशय मंगला सौभाग्यास्तु ललिता भवानी सर्वसिद्धये. हा मंत्र मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तर तुम्ही तुम्ही जोपर्यंत पूजा होते तोपर्यंत हा मंत्र म्हणा. त्याचबरोबर जेव्हा आपण ह्या पूजेची सांगता करायची आहे दुसऱ्या दिवशी, तर तेव्हा हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, आरती करून दही भाताचा नैवेद्य मात्र नक्की दाखवा. त्याच्यानंतरच या पूजेची सांगता करा. जी शंकराची पिंड आपण केलेली आहे आणि हरतालिकाची जी मूर्ती आहे ती तुम्ही जर वाहतं पाणी असेल जवळपास तर नक्कीच लगेच वाहून टाका, दही भातही वाहा. जर नसेल तर जेव्हा आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो त्याच्याबरोबर हे दिलं तरी चालू शकतं. खरं तर शंकर भगवानांचं असं आहे की हे व्रत खूप कडक मानलं जातं, पण ह्या व्रतानी जे काही आपल्याला फळ मिळतं ते निश्चित चांगलंच मिळतं, म्हणून हे व्रत केलं जातं. तर नक्की सहा तारखेला हे व्रत करा आणि बघा तुम्हाला कसं वाटतंय. कारण आपण जेव्हा ही शंकराची पिंड करतो आपल्या हाताने तेव्हा एक वेगळा आनंद असतो. ह्या व्रतामध्ये पण एक वेगळंच ऊर्जा आपल्याला मिळते या व्रतामुळे. तर नक्की करा. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. परत भेटू एका नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.